अगं पूजा, आता हे दोन चार राहिले तेवढं कर आणि तळून ते उकडून घे मोदक. मी जाते मसाला करायचा, ते कांदा चिरायला जाते मी आता उठून.
जावा तुम्ही. आई जा, त्यांना कांदा कापू लाग.
पिवडे, घरात लय चांगली वास येते. मम्मी काय तर खायला बनवते. चल चल. मम्मी खायला काय बनवती?
मी बाई मोदक बनवती.
हो, मोदक. आम्हाला मोदक खायला दे ना.
मोदक तुम्हाला? तुम्हाला नाही, आधी गणपती बाप्पांना.
ना.
गणपती बाप्पा जायचेत ना आज?
ए मम्मी, एक तर मोदक खायला दे ना मला.
नाही, जावा आधी गणपती बाप्पाला ठेवायचं, मग तुम्ही खायचं. जावा खेळायला बरं, जावा दोघं पण. खेळून झाल्याशिवाय यायचं नाही पिवड्यान कृष्णा.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 13 करू डांग डिंग डांग डांग.
पप्पा पप्पा
अरे अरे माझं चिल्लू पिल्लू आज कस काय माझ्याकडं
पप्पा पप्पा, मम्मी मला मोदक खायला दे नाही.
मोदक खायला दे नाही?
हा.
होय पिवड्या, तिच्या आईला तिच्या आता बघतो तिला कशी मोदक खायला देत नाही तुम्हाला. हिला आता उलट टंगड करूनच सांगतो, चल माझ्या संग.
आता मम्मीची काही खरं नाही. आता मम्मी गेली.
पोरांना मोदक खायला देत नाही. पूजा
काय झालं?
अगं ते काय बनवलंय?
मोदक बनवलेत गणपतीसाठी.
अच्छा, अगं ते बारके पोर त्यांना जरा मोदक खायला दे ना. बघ ना ते बारके बारके पोर आपलं कृष्णा पिवडे
दे इकडं पप्पा.
दे ना दोन दोन.
तुम्हाला काय कळतं फिरतं का नाही का? तुम्ही बी झालाय बारका त्या कृष्णासारखं.
का काय झालं?
अहो गणपती चालले तर गणपतीला आधी नैवेद्य दाखवायचा, मग मोठ्यांनी खायचं, मग बारक्यांनी खायचं.
अगं
कळतं फिरतं का नाही काय तुम्हाला? निघायत ना, खायला मागायला लागलेत.
निघेत ना तुझ्या मामाला बोलायला बसला.
तुम्ही जाताय का घेऊ यांना?
जातो ना, बैल सुटल्यावर का करते मग?
जा मग. कळना काय व्हायना, मोदक मागाय आल्यात.
अगे अग मग कस काय तुझी मम्मी मला भीती टारा टारा.
अहो पप्पा, तुम्ही काय मम्मीला भेटा. मला वाटलं मम्मीला लय मारतायत, तुम्हीच मांजर पळून आला.
अरे कृष्णा, मी मम्मीला भेटतो बाहेर, कुणाला सांगू नको बर का. हो सांगू नको, तुला मोदक आणून देतो.
हा.
बर ठीक आहे, मी आता एक डोकं चलवतो काहीतरी. हो तू इथं बस, तिला काहीतरी गुलून बाहेर नेतो, तू जाऊन मोदक आण जा, आपण सगळे मिळून खाऊ. पिवडू कुठे?
तिकडे.
तिकडे का? बरं मम्मीला गंडवतो मी, बस इथं आलोच मी, हे तिला दाखवतोच. अगं आहे, अगं तुला माहिती का काय झालं?
काय झालं? काय झालं?
अगं माग नळ चालू ठेवलाय, नळ पूजाने बघ बादली भरून पाणी डासा डासा वाहते खाली. या महिन्यात किती बिल आलंय पाण्याचं माहिती आहे तुला?
किती आलं या?
5000. कोण भरणार 5000? हा हा
अरे देवा, त्या पूरला कळत नाही, सारखं पाणी चालू करते.
तीच कळतच नाही तुझ्या गळ्यातलं इकून आपल्याला बिल भरावं लागल. इकू का तुझ्या गळ्यातलं?
आता माझ्या बारी आली का?
नाही नाही सांगतो, इकू का म्हणलं?
नको बाबा, माझं आधीच भेटत नाही, मला भेटलंय कसं तर राहू दे की.
मग एक काम कर, नळ बंद करून ये, मी जरा बाहेर चालू या.
हा, अरे माझा लय गुडघा दुखतो या, तेवढं बंद कर की तू.
पूजाला सांग, पूजा या
बर बर, पूजाला सांगते. पूजा, ए पूजा,
काय?
अगं पाण्याचा नळ चालू ठेवलाय, आधीच लाईट बिल लय मोठं येतं या, ते पाणी बंद कर जा की. तो चालू करून ठेवलाय की वाटतं, तेवढा नळ बंद करून ये की, पाणी वाहत या,
सांडायला लागले पाणी सांडायला, दुसऱ्याच्या दारात चालले पण शेजाऱ्याची भांडणं आणशील. जा बंद कर जा लवकर नळ.
पण मी तर नव्हती की गेली, नळ चालू कोणी केला?
अगं जा कशी तुझ्या ध्यानात राहत का काय? हा
ते पाणी वाहतंय जणू नळ बादली भरून.
अगं चावी विसरली घरात आणतो.
बर बर.
कृष्णा, अरे मम्मीला कसं तरी किचन मधनं बाहेर लावलं या. तू काय करतो वर तर माहिती का? जा मोदक उकाडल्या तर सगळं मोदक घे आणि बेडरूम मध्ये ये. पिहू तू मी कचाकच मोदक खाऊन टाकू, कुणालाच माहित होणार नाही. मम्मी यायच्या आधी जा लवकर, जा जा जा, मी बेडरूम मध्ये जाऊन बसतो.
बया, मी तर नळ काय चालू ठेवलाच नाही, कुणी ठेवलाय काय माहिती. पाणी गेलं किती वायाला. जाते जाते तिकडे.
पिवड्या, आता आपण दोघं मोदक खाऊ, मोदक. हो आला दादा. हो अरे वा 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 वा, मोदक आणलं मोदक. मम्मीने बघितलं नाही ना? मम्मीने जर बघितलं ना दोघाला कुचली राव. दर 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 पिवड्या, खा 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 खा.
चला आता मोदक उकडला असते, गणपतीला नेऊन ठेवते. आता बया चाळण भरून मोदक होत, कुठं गायब झालं? निम्मच मोदक राहिलेत. ह्यांनीच काय तर केलेलं दिसतंय. बघतीस ह्यांच्याकडे जाऊन, देवाला दाखवायच्या आधी स्वतःच खात बसलेत वय. बघतीस ह्यांच्याकडं मी. तिथं आहेत वय तुम्ही, तरी म्हणते तिथलं मोदक कुठं गायब झाल्यात.
आपल्याला माहित नाही कोणी खाल्लं हाय का नाही पिवड्या, कोणी खाल्लं?
मम्मी पप्पांनी पतक खाल्लं.
पप्पांनी.
अगं बारकी पोरं खोट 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 बोलायचं नाही. कोणी खाल्लं कृष्णा?
पप्पांनी मोदक आणायला सांगितलं होतं मला.
हे भोळा शंकरा.
आता काय खरं नाही बुवा माझं. आला का तुमचं?
खोटं बोलतोय व्हय तुम्ही, तुमच्याकडे बघ खोटं बोलताय तरी तुम्हाला मी मगाशी सांगितलं होतं मोदक उकडताना देवाला ठेवायच्या आधी, देवाला ठेवायचं सोडून खात बसलाय इथं.
अगं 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 पूजा मिळालाय. अगं अगं अगं
पप्पा आता खावा मार.
माझ्या बाळाचं करू नका हाल, त्याच वळू नका गोल गोल गाल.